नमस्कार मित्रांनो, आज आपण तुम्हाला या ठिकाणी या ज्या तीन एक्झाम आहेत, एक आहे CTET, दुसरी आहे TET आणि आहे TET. तर या तिघ एक्झाम मधला जो फरक आहे तो आपण तुम्हाला सांगणार आहोत आणि या ठिकाणी कोणती एक्झाम किती आवश्यक आहे हे सुद्धा आपण या ठिकाणी बघणार आहोत. तर बघा, सगळ्यात पहिला प्रश्न असतो विद्यार्थ्यांचा की सर TET किंवा CTET म्हणजे काय, याच्यातला फरक विद्यार्थ्यांना माहित नसतो. कारण की D.Ed B.Ed केलेले विद्यार्थी ज्यावेळेस फर्स्ट टाइम एक्झाम देतात त्यावेळेस त्यांना यातला फरक माहिती असणं फार गरजेचं आहे. दुसरा प्रश्न म्हणजे कोणाला अनिवार्य आहे, ही परीक्षा कोण देऊ शकतं? आणि तिसऱ्या प्रश्नामध्ये पास झाल्यास नोकरी मिळते का? बऱ्याच विद्यार्थ्यांचं कन्फ्युजन असतं, त्यांना असं वाटतं की CTET किंवा TET दिल्यानंतर डायरेक्ट नोकरी मिळते. तर CTET किंवा TET दिल्यानंतर डायरेक्ट नोकरी मिळत नाही. तर नोकरी, शिक्षकाची नोकरी मिळवण्यासाठी तुम्हाला TET ही एक्झाम चांगल्या मार्कांनी पास होणं गरजेचं आहे. चांगल्या मार्कांनी इन the sense merit मध्ये आलं पाहिजे, तेव्हा जाऊन तुम्हाला फिक्स शिक्षकाची नोकरी मिळू शकते. आणि ह्या ज्या एक्झाम ज्या आहेत CTET, TET, TET हे D.Ed आणि B.Ed झालेले जे विद्यार्थी यांच्याशी संबंधित ह्या एक्झाम आहे. आज आपण याचं संपूर्ण स्ट्रक्चर आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. तर बघा, सगळ्यात महत्वाचं म्हणजे तीन एक्झाम ह्या काय आहेत ते आपण या ठिकाणी बघणार आहोत. तर बघा, या ठिकाणी CTET, CTET चा फुल फॉर्म आहे Central Teacher Eligibility Test. Eligibility test म्हणजे ही फक्त पात्रता परीक्षा आहे, ही सिलेक्शन होण्यासाठीची परीक्षा नाही, म्हणजे केंद्रीय शिक्षक पात्रता चाचणी परीक्षा ही आहे. आणि ही जी एक्झाम जी आहे ही केंद्रीय स्तरावर घेतली जाते, केंद्रीय स्तरावर म्हणजे सेंट्रल साठी घेतली जाते. आणि ही एक्झाम पास करून विद्यार्थी कुठं शिक्षक म्हणून लागू शकतो, तर केंद्रीय विद्यालय जे आहेत, नवोदय विद्यालय आहे, केंद्रशासित प्रदेशामध्ये कुठल्याही केंद्रशासित प्रदेशामध्ये तो शिक्षक म्हणून लागू शकतो. आणि राज्यातील जेवढ्याही शाळा आहेत, राज्यातील म्हणजे जसं आता महाराष्ट्राचा विद्यार्थी असेल तो कुठल्याही केंद्रशासित प्रदेशात, कुठल्याही राज्यामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये कुठेही तो शिक्षक म्हणून नोकरी करू शकतो. आणि TET ही जी एक्झाम आहे ही फक्त महाराष्ट्रापुरता मर्यादित आहे. सेंट्रल TET ही पूर्ण भारतासाठी आहे आणि TET फक्त महाराष्ट्रापुरता आहे. मग याला टीचर एलिजिबिलिटी टेस्ट जी आहे ही एक्झाम पास झाल्यानंतर तो विद्यार्थी फक्त आणि फक्त महाराष्ट्रात शिक्षक म्हणून क्वालिफाय आहे, कुठल्याही इतर राज्यामध्ये नाही. तर ही जी शिक्षक पात्रता चाचणी आहे, तर ही जी एक्झाम कंडक्ट केली जाते ती राज्य शासनाद्वारे कंडक्ट केली जाते, म्हणजे महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांसाठी महाराष्ट्र सरकारद्वारे एक्झाम कंडक्ट केली जाते आणि फक्त राज्यातल्या शाळेंसाठीच तो विद्यार्थी त्या ठिकाणी पात्र होतो. म्हणजे जर तुम्ही CTET pass झालात, CTET pass झालात तर तुम्ही भारतात कुठेही शिक्षक म्हणून नोकरी करू शकतात, परंतु ही नोकरी परमनंट नाही, ही टेम्पररी नोकरी असणार आहे. आणि तुम्ही TET जर पास झालात तर तुम्ही राज्यातल्या कुठल्याही शाळेमध्ये तुम्ही शिक्षक म्हणून काम करू शकतात, परंतु राज्यात देखील तुम्ही त्या ठिकाणी परमनंट राहणार नाही, ही टेम्पररी आहे. तुम्हाला CTET आणि TET pass करून जर राज्यामध्ये कुठल्या शाळेत जर परमनंट लागायचं असेल तर तुम्हाला संचालकाच्या घशामध्ये 30-40 लाख रुपये ओतावे लागतील, तेव्हा जाऊन तुम्ही त्या ठिकाणी परमनंट होणार. परंतु जर तुम्हाला एकही रुपया खर्च करून न करता जर शिक्षक म्हणून लागायचं असेल, त्या दोघांपैकी कुठली तरी एक परीक्षा पास करून तुम्हाला टेट ही एक्झाम पास करावं लागेल, ते बी मेरिट मध्ये यावं लागेल तुम्हाला. ही आहे teacher aptitude and intelligence test. Teacher aptitude and intelligence test ही पात्रता परीक्षा नाही, म्हणून हिला स्पर्धा परीक्षा देखील म्हटलं जातं, कारण की या परीक्षेतून तुम्हाला डायरेक्ट परमनंट नोकरी तुम्हाला लागते, ते पण राज्यात तुम्हाला चांगलं मेरिट आलं तर. आता ही जी शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमापन चाचणी आहे ही देखील महाराष्ट्र शासनाद्वारे कंडक्ट केली जाते आणि याद्वारे तुम्ही महाराष्ट्र राज्यात शिक्षक पदासाठी तुम्ही त्या ठिकाणी पात्र होतात, म्हणून हिला स्पर्धा परीक्षा म्हटल्या ते. याचा अर्थ भलेही तुम्ही CTET किंवा TET काठावर पास व्हा, काठावर सांगतोय मी, परंतु तुम्हाला टेट मध्ये तुम्हाला मेरिट मध्येच यावं लागेल. बरेच विद्यार्थी CTET TET साठी खूप मेहनत घेतात आणि जिथं मेहनत घेतली पाहिजे तिथं मेहनत घेतच नाही. तर बघा यातला आपण बऱ्यापैकी फरक तुम्हाला एक्सप्लेन केलाय. ही जर तुम्हाला PDF हवी असेल तर आपलं Nashik Academy नावाचं चॅनल YouTubeला, तर त्याच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये गेल्यानंतर ही PDF तुम्हाला त्या ठिकाणी लिंक तुम्हाला मिळून जाते, तिथून तुम्ही ही PDF download करू शकतात. कुठल्याही प्रकारचा अजून तुम्हाला कन्फ्युजन असेल, प्रश्न असेल तर तुम्ही 9970650363 नंबरला तुम्ही संपर्क साधून तुमचे डाऊट्स क्लिअर करू शकतात. आपली ह्या आता सध्या TET परीक्षा आलेली आहे तर त्याची बॅच देखील आपली सुरू झालेली आहे, तर जे विद्यार्थी डीएड बीएड झालेले ते विद्यार्थी या बॅच साठी तुम्ही ऍडमिशन घेऊ शकतात. आता बघा याचं जे आयोजन आहे, जे CTETचं जे आयोजन आहे ती CBSE द्वारे केलं जातं. ही जी परीक्षा आहे ही 150 मार्कांची असते. किती मार्कांची असते? 150 मार्कांची. याच्यामध्ये 2 पेपर असतात. तुम्ही पेपर 1 देऊ शकतात, फक्त पेपर 2 देऊ शकतात किंवा पेपर 1 आणि 2 असे दोघीच्या दोघी तुम्ही देऊ शकतात. तसंच ही जी TET exam आहे ही राज्याद्वारे कंडक्ट केली जाते, MSC द्वारे कंडक्ट केली जाते आणि ही देखील 150 मार्कांची असते. याच्यात देखील पेपर 1 आणि पेपर 2 असतात. म्हणजे काय आहे की तुम्ही फक्त पेपर 1 पास झाला तरी चालतंय, फक्त पेपर 2 पास झाला तरी चालतंय, पेपर 1 आणि 2 दोघी पास झाला तरी चालतंय. याच्यात काय फरक आहे? फक्त पेपर 1 पास होणं, फक्त पेपर 2 पास होणं आणि पेपर 1 आणि 2 दोघी पास होणं, ते मी तुम्हाला या ठिकाणी एक्सप्लेन करणार आहे.
आणि जी आपली टेट एक्झाम जी आहे, टेट एक्झाम 200 मार्काची असते. किती मार्काची असते? 200 मार्काची. याचा एकच पेपर असतो, एकच पेपर तुम्हाला या ठिकाणी द्यायचा असतो, बरोबर. मग ही जी परीक्षा आहे CTET जी परीक्षा आहे याचं 20 भाषांमध्ये माध्यम असतं, 20 भाषांमध्ये. त्याच्यानंतर TET जी की फक्त महाराष्ट्र शासनाकरता ही परीक्षा आहे, तर महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांकरता ही मराठी आणि इंग्रजी असे दोघी माध्यमामध्ये एक्झाम होते. आणि टेट ही देखील मराठी आणि इंग्रजी अशा दोघी माध्यमांमध्ये ही एक्झाम त्या ठिकाणी होत असते. ही जी CTET आहे ही ऑनलाईन पद्धतीने होते. TET जी आहे महाराष्ट्र शासनाकरता ही ऑफलाईन पद्धतीने होते आणि टेट जी आहे ती देखील ऑनलाईन पद्धतीने त्या ठिकाणी होत असते. CTET मध्ये पात्र होण्यासाठी जे मार्क आहे ओपन कॅटेगरीसाठी 60% म्हणजे 150 पैकी 90 मार्क आणि रिझर्व्ह कॅटेगरीसाठी म्हणजे SC ST OBC साठी 55% म्हणजे 83 मार्क लागतात. म्हणजे जर एखाद्या विद्यार्थ्याने CTET मध्ये 83 मार्क घेतले आणि एखाद्याने जर 120 मार्क घेतले तरी दोघीच्या दोघी समान स्तरावर आहे. कारण की मी तुम्हाला बोललो याच्यात फक्त तुम्हाला पात्र व्हायचं आहे आणि टेट मध्ये तुम्हाला मेरिट काढायचं आहे. सेम त्याच पद्धतीने ते TET मध्ये सुद्धा ओपन कॅटेगरीसाठी 90 मार्क 150 पैकी आणि SC ST OBC साठी 83 मार्क 150 पैकी मिनिमम पात्र होण्यासाठी लागतात. ज्या विद्यार्थ्याला SC ST OBC च्या विद्यार्थ्याला 83 पेक्षा जास्त मार्क आहे तो TET pass झाला असं गृहीत धरलं जातं. परंतु तुम्हाला टेट मध्ये तुम्हाला चांगलेच मार्क पाडावे लागतात. मी वारंवार सांगतोय, टेट ही एक्झाम स्पर्धा परीक्षा आहे, त्या ठिकाणी मेरिटवर नंबर लागत असतो. येतं लक्षामध्ये, तिथं तुम्हाला जास्तीत जास्त मार्क घेणं आवश्यक आहे शिक्षकपदी निवड होण्यासाठी. आता आपण पेपर 1 पेपर 2 चा फरक पण त्या ठिकाणी बघूया आणि पात्रता काय ते पण या ठिकाणी बघूया. तर बघा या ठिकाणी तुम्हाला CTET किंवा TET देण्यासाठी तुम्हाला डीएड किंवा बीएड असणं तुम्हाला गरजेचं आहे. त्याच्यानंतर टेट देण्यासाठी तुम्हाला CTET किंवा TET याच्यापैकी एक कुठली तरी एक्झाम किंवा दोघी एक्झाम आणि डीएड आणि बीएड याच्यापैकी कुठलं तरी एक किंवा दोघी पास असेल तरी सुद्धा चालतं, तेव्हा जाऊन तुम्ही टेट ही एक्झाम तुम्ही त्या ठिकाणी देऊ शकता. आता बघा आपल्याला टेट याच्यावर मी वारंवार का फोकस करतोय, कारण की समजा CET pass झालेले, CTET pass झालेले लाखो विद्यार्थी आहेत, TET pass झाले पण लाखो विद्यार्थी आहेत, परंतु या लाखो विद्यार्थ्यांना जॉब मिळाला का? नाही मिळाला. का नाही मिळाला? कारण की CTET किंवा TET pass होऊन तुम्ही फक्त पात्र तर झालात, तुम्ही फक्त इलिजिबल झालात कशासाठी? टेट देण्यासाठी. पण हे लाखो विद्यार्थ्यांमधून जो विद्यार्थी टेट मध्ये चांगले मेरिट मार्क आणेल त्याच विद्यार्थ्याला शिक्षकपदी भरती केली जाईल कुठलेही पैसे न भरता.
नाहीतर तुम्हाला ही टेट एक्झाम तुम्ही जर पास नाही झाले तर तुम्हाला 20-30 लाख, 25 लाख, 40 लाख, डिपेंड्स की संस्था कशी आहे, ग्रँट किती आलेली आहे, तुम्हाला सॅलरी कधीपासून चालू होईल, त्याच्यावर एवढा पैसा तुम्हाला त्या ठिकाणी संस्था चालकाला भरावा लागतो किंवा ती जी बॉडी असते संस्थेवरची त्यांना द्यावे लागतात, बरोबर. आता टेट साठी काय पात्रता आहे ती आपण या ठिकाणी बघूयात. तर टेट साठी तुम्ही CTET किंवा TET दोघांपैकी एक एक्झाम तुम्ही पास असणं आवश्यक आहे, तेव्हा जाऊन तुम्ही पेपर 1 देऊ शकतात. तर दोघांपैकी एक एक्झाम पास असणं आणि तुमच्याकडे डीएड किंवा बीएड दोघांपैकी एक डिग्री असणं गरजेचं आहे. तेव्हा जाऊन समजा तुम्ही एक्झाम पास असाल तर पेपर 1 जर तुम्ही पास झाला, पेपर 1 जर पास झाला तर तेव्हा जाऊन तुम्ही पहिली ते पाचवीच्या वर्गाला तुम्ही शिकवू शकता. पेपर 1 जर पास केला तर पहिली ते पाचवीच्या विद्यार्थ्यांना तुम्ही शिकवू शकतात. कोणती एक्झाम पास असली पाहिजे? CTET किंवा TET दोघांपैकी एक, आणि तुमच्याकडे डीएड किंवा बीएड हे तुमच्याकडे असलं पाहिजे. आणि हा क्रायटेरिया घेऊन जर तुम्ही पेपर 1 पास केला तेव्हा जाऊन तुम्ही पहिली ते पाचवीच्या विद्यार्थ्यांना शिकवू शकतात. आता पेपर 2 साठी बघूया. पेपर 2 साठी देखील CTET किंवा TET pass असणं गरजेचं आहे. आणि तुमच्याकडे पेपर 2 साठी डीएड जर झालं असेल तर तुम्हाला ग्रॅज्युएशन गरजेचं आहे. इथं तुम्ही डीएड प्लस 12वी असेल तरी चालतंय, परंतु पेपर 2 ला डीएड जर झालं असेल तर ग्रॅज्युएशन गरजेचं आहे आणि बीएड झालं असेल तर बीएड तर ग्रॅज्युएशनवरच करता येतं. त्याकरता इथं ग्रॅज्युएशनचं काही मी डीप मध्ये जातच नाही, कारण की ग्रॅज्युएशन झाल्याशिवाय बीएड करता येत नाही. जर तुम्ही पेपर 2 पास झाला, पेपर 2 पास झाल्यानंतर तुम्ही 6वी ते 8वीच्या वर्गाला तुम्ही शिकवू शकतात, पण तुम्हाला टेट एक्झाम पास करावी लागेल. येतं लक्षामध्ये? टेट एक्झामचा जो पेपर येतो तुम्हाला पास करावा लागेल. त्याच्यानंतर जर तुमचं फक्त ऑनली बीएड झालेलं आहे, फक्त बीएड झालंय आणि तुम्ही टेट एक्झाम जर पास केली तर तुम्ही 9वी ते 10वीच्या विद्यार्थ्यांना तुम्ही त्या ठिकाणी शिकवू शकतात. जर तुमच्याकडे CTET किंवा TET दिलेली नसेल, बघा बरेच विद्यार्थी सांगतात की सर CTET किंवा TET दिलेली नाहीये पण मी टेट ही एक्झाम देऊ शकतो का? पण कधी देऊ शकतो? जर तुमचं बीएड झालेलं असेल तर तुम्ही टेट एक्झाम देऊ शकता आणि ती एक्झाम पास करून तुम्ही 9वी ते 10वीच्या वर्गाला तुम्ही शिकवू शकता. जर समजा तुमचं बीएड झालेलं आहे आणि पोस्ट ग्रॅज्युएशन झालेलं आहे, बीएड आणि पोस्ट ग्रॅज्युएशन झालेलं आहे, बघा इथं बीएड कशावर होतं? ग्रॅज्युएशनवर, परंतु तुम्ही बीएड पास करून तुमचं पोस्ट ग्रॅज्युएशन झालेलं आहे आणि तुम्हाला जर टेट एक्झाम द्यायची आहे आणि तुम्ही CTET किंवा TET दिलेली नाहीये तर अशा सिच्युएशनला तुम्ही टेट एक्झाम पासून तुम्ही 9वी ते 12वीच्या वर्गाला तुम्ही शिकवू शकतात. येतं लक्षामध्ये? तर या ठिकाणी आपण बरेच सारे क्रायटेरिया तुम्हाला क्लिअर केलेले आहे. लक्षात ठेवा, पेपर 1 पास झाल्यावर तुम्ही प्राथमिक स्तरासाठी शिकवू शकतात म्हणजे पहिली ते 5वी, आणि पेपर 2 पास झाल्यावर तुम्ही उच्च माध्यमिक स्तरासाठी शिकवू शकतात म्हणजे 6वी ते 8वी. तुमचं बीएड प्लस पोस्ट ग्रॅज्युएशन असेल तर तुम्ही पार 12वी पर्यंत त्या ठिकाणी शिकवू शकतात.
आता या ठिकाणी पेपर 1 जो आहे, जो की इयत्ता पहिली ते पाचवी साठी असतो, म्हणजे तो शिक्षक त्या ठिकाणी शिकवू शकतो. आणि पेपर 2 मध्ये इयत्ता 6वी ते 8वी शिकवू शकतो. याच्यात काय काय विषय ते आपल्याला समजणं गरजेचं आहे. पहिली तर आहे बाल विकास. बाल विकास ज्याला आपण पेडॉलॉजी असं म्हणतो, त्याच्यानंतर अध्यापन शास्त्र, त्याच्यानंतर भाषा 1 आणि भाषा 2, गणित आणि पर्यावरण हे विषय असतात पेपर 1 ला. आणि पेपर 2 ला असतं बाल विकास आणि अध्यापन शास्त्र, परत भाषा 1 आणि भाषा 2, गणित आणि त्याच्यासोबत विज्ञान किंवा सामाजिक शास्त्र, दोघांपैकी एक ऑब्लिक विषय तुम्हाला त्या ठिकाणी असतो. पेपर 1 ने तुम्ही पहिली ते पाचवी, पेपर 2 ने तुम्ही 6वी ते 8वी त्या ठिकाणी तुम्ही शिकवू शकतात. आता TET चे फॉर्म सुरू झालेले आहेत, तर लवकरात लवकर TET चे फॉर्म भरा, ती एक्झाम पास द्या. ज्यांनी पास झालेले नाही त्यांनी द्या, कारण की थोड्या दिवसात परत टेटची एक्झाम येत आहे, तिथं तुम्हाला ही TET pass होणं गरजेचं आहे. येतं लक्षामध्ये. मग पेपर 1 ला तब्बल 2.5 तास वेळ असतो, ज्याच्यामध्ये 150 प्रश्न असतात. आणि पेपर 2 ला देखील 2.5 तास वेळ असतो, त्याच्यात देखील 150 प्रश्न असतात. आणि टेट मध्ये टोटल 200 प्रश्न तुम्हाला फक्त 2 तास असतात. किती तास असतात? 2 तास. म्हणजे बघा तिथं प्रश्नांची संख्या वाढली आणि टाइम देखील घटवून दिला, म्हणून तर तिला स्पर्धा परीक्षा म्हटलंय. येते लक्षामध्ये. या ठिकाणी बाल विकास आणि अध्यापन शास्त्र टोटल 30 गुण पेपर 1 मध्ये, भाषा 1 मध्ये 30 गुण, भाषा 2 साठी 30 गुण, गणितासाठी 30 गुण आणि पर्यावरणासाठी 30 गुण असतात. पेपर 2 मध्ये बाल विकास आणि अध्यापन शास्त्रासाठी 30 गुण, भाषा 1 साठी 30 गुण, भाषा 2 साठी 30 गुण, गणित आणि विज्ञानसाठी किंवा ऑब्लिक सामाजिक शास्त्रासाठी टोटल 60 गुणांची ही एक्झाम असते. असे टोटल 150 मार्क आणि 2.5 तास वेळ असतो. इथं निगेटिव्ह मार्किंग नसते, हे लक्षात घ्यायचं आहे तुम्हाला. येतं लक्षामध्ये. या CET साठी TET साठी जर तुम्हाला फॉर्म भरायचा असेल त्याच्यासाठी ctet.nic.in किंवा tet.nic.in या वेबसाईटला जाऊन तुम्ही हे फॉर्म त्या ठिकाणी भरू शकतात आणि एक्झाम तुम्ही त्या ठिकाणी देऊ शकता. तर लक्षात घ्यायचंय, लवकरात लवकर ऑनलाईन फॉर्म सुरू झालेले आहेत, ते फॉर्म जाऊन भरा. तुम्हाला काही डाऊट्स असेल तर 9970650363 या नंबरला तुम्ही संपर्क साधा. नंबर इथं आपला डॅशबोर्डला दिलेला आहे. काही डाऊट्स असेल तर तुम्ही या नंबरला फोन करून विचारू शकतात. आपल्या यासाठीची ऑनलाईन आणि ऑफलाईन बॅच सुरू झालेली आहे विवेकानंद अकॅडमीमध्ये. ऑनलाईन साठी आपल्याकडे एक ऍप्लिकेशन आहे, त्या ऍप्लिकेशनचा वापर करून तुम्ही लाईव्ह लेक्चर त्या ठिकाणी बघू शकतात.
रेकॉर्डेड लेक्चर देखील तुम्ही बघू शकतात. अशा प्रकारचं आपल्याकडे ऍप्लिकेशन असतं. इथं तुम्हाला जॉईन क्लास केलात तर तुम्ही लाईव्ह लेक्चर चालू असताना बघा, आता मी इथं लाईव्ह बोलतोय बघा, तर हे लेक्चर तुम्ही लाईव्ह या ठिकाणी तुम्ही बघू शकतात. लाईव्ह बघायला नाही मिळालं तर तुम्ही रेकॉर्डेड स्वरूपात देखील तुम्ही या ठिकाणी लेक्चर बघू शकतात. रेकॉर्डेड लेक्चर आपल्या ठिकाणी असतात. ऑनलाईन विद्यार्थ्यांसाठी खूप सुविधा आपण या ठिकाणी दिली आहेत. तुम्हाला याच्या PDF notes देखील तुम्हाला याच्या PDF free study material section मध्ये तुम्हाला मिळून जातील. मागच्या वर्षाच्या CTET, TETच्या प्रश्नपत्रिका देखील आपण या ठिकाणी तुमच्यासाठी सोडवून घेणार आहोत. तर लवकरात लवकर प्रवेश घेण्यासाठी तुम्हाला 9970650363 या नंबरला संपर्क साधायचा आहे. Thank you so much. Nashik academy चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. Thank you so much. Jai Hind, Jai Bharat.